पुन्हा एकदा इलिगल होर्डिंगचा मुद्दा जो आहे तो पुढे आलेला बघायला मिळतोय. आता त्या इलिगल होर्डिंगबद्दल जर आपण विचार केला तर सगळ्यात मोठं इलिगल होर्डिंग जे आहे ते सध्या बघायला मिळत आहे आणि जे पेट्रोल पंपवर पडलं होतं आणि मोठी दुर्घटना जी आहे ती देखील त्या ठिकाणी झालेली बघायला मिळते. पण आता त्यावरून राजकारण होत आहे, त्यावरून शिंदे ठाकरे गट आणि भाजपमध्ये जे आहे ते बाचाबाच बघायला मिळते आहे, आरोप प्रत्यारोप होताना बघायला मिळत आहेत.
नाही, माझं म्हणणं असं आहे, आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा सरळ सरळ जो दोषी आहे या दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. कोण आता त्याला काय कसा स्वरूप लावेल, जर तो आमच्याशी संबंधित असेल तर आम्हाला देखील शिक्षा करा, पण तो संबंध काय आहे तो सिद्ध करावा लागेल. केवळ एक फोटो आला, असे तर तुमचे हजारो कॉन्ट्रॅक्टर बरोबर फोटो आहेत जे आम्ही उद्या ट्विट करू शकतो किंवा आम्ही लोकांना दाखवू शकतो, पण त्याला परमिशन कोणी दिली, ही परमिशन रेल्वेने दिली का महानगरपालिकेने दिली, हे सगळे मुद्दे तपासून बघा. पण माझं म्हणणं असं आहे की कडक कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला देखील झाली पाहिजे आणि खारघर प्रकरणामध्ये जे बळी गेले त्यांचा देखील कोणी ना कोणीतरी विचार करायला पाहिजे का. तर खारघर प्रकरणातले कॉन्ट्रॅक्टर मुख्यमंत्र्यांच्या जवळचे होते म्हणून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की जो कोण दोषी असेल आणि ज्याच्यामुळे जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याला.